नमस्कार, मी सुकेशनी आणि Sukeshni's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण मटकीची उसळ कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथे मी 250 ग्रॅम मटकी घेतलेली आहे, मोड आलेली. ही मी विकतच घेतलेली आहे, घरी बनवलेली नाही आहे. तुम्ही बघू शकता याला किती छान मोड आलेले आहेत. आता ही मटकी आपण छान 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. आरोग्यासाठी एकदम उत्तम अशी ही मटकी आहे. 2 पाण्याने मी स्वच्छ इथे मटकी धुवून घेत आहे. तुम्ही बघू शकता मी इथे स्वच्छ अशी ही मटकी धुवून घेतलेली आहे. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे आणि त्याचबरोबर इथे 2 चमचे तेल घातलेलं आहे, ते देखील गरम होत आहे. याचबरोबर आता आपण इथे फोडणी देणार आहोत. तर फोडणीसाठी सर्वप्रथम यामध्ये मी थोडीशी मोहरी घालत आहे. मोहरी छानपैकी तडतडतीच आहे. तोपर्यंत माझं सर्वांना निवेदन आहे, तुम्ही अजूनही Sukeshni's recipe चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. बेल आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर त्यावरती ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. मोहरी छानपैकी तडतडलेली आहे. आता याचबरोबर आपण 1 चमचा यामध्ये जिरे घालणार आहोत. मोहरी देखील छानपैकी फुललेली आहे. आता याचबरोबर मी इथे मीडियम साईजचे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. हे देखील आपल्याला यामध्ये छानपैकी गुलाबी रंगावरती परतून घ्यायचे आहेत. अगदी 2 ते 3 मिनिटं लागणार आहेत आपले हा कांदा परतून घ्यायला, कारण तेल हे छानपैकी गरम झालेलं आहे. कांदा छानपैकी गुलाबी रंगावर येत आहे, तुम्ही बघू शकता. आता याचबरोबर मी इथे एक मोठ्या साईजचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तो देखील मी यामध्ये परतवून घेत आहे. कांदा आणि टोमॅटोला छानपैकी यामध्ये सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 मिनिटं लागणार आहे. कांद्याचा आणि टोमॅटोचा रंग किती सुरेख दिसत आहे यामध्ये तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर आता इथे आपलं हे टोमॅटो छानपैकी सॉफ्ट झालेलं आहे. <clears throat> याचबरोबर मी इथे काही मसाले घेतलेले आहेत.
1 चमचा लाल तिखट आहे, 1.5 चमचा कांदा लसूण मसाला आहे, त्याचबरोबर पाव चमचा हळद आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे आणि चवीप्रमाणे मीठ आहे. हे सर्व मसाले आपण या फोडणीमध्ये घालणार आहोत. मसाले छानपैकी मिसळून घ्यायचे आहेत तेलामध्ये. कोथिंबीर देखील मी या स्टेजला यामध्ये घातलेली आहे. सर्व मसाल्याचा रंग किती सुरेख दिसत आहे तुम्ही बघू शकता. आपण हे सर्व मसाले यामध्ये छानपैकी परतून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या या मटकीच्या हुसळीचा खूप छानपैकी स्वाद येईल. या मसाल्याबरोबरच मी इथे 1 चमचा धने पावडर घालत आहे. धने पावडर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल, कारण आपण इथे कांदा लसणाचा वापर करत आहोत. तुमच्या घरामध्ये कुठलेही मसाले असतील तर तुम्ही यामध्ये वापरू शकता. धने पावडर मी यामध्ये घालत आहे आणि त्याचप्रमाणे या मसाल्यामध्ये धने पावडर छानपैकी मिक्स करून घेत आहे. मसाले आपले छानपैकी परतलेले आहेत, तुम्ही बघू शकता वरती तेल आलेलं आहे. आता या स्टेजला आपण स्वच्छ धुतलेली मटकी यामध्ये ॲड करणार आहोत. मटकी मी छानपैकी या मसाल्यामध्ये मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती सुरेख रंग दिसत आहे मटकीचा आणि या मसाल्यांचा. मटकीमध्ये छानपैकी आपण हे सर्व मसाले एकजीव करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मी मटकी इथे छानपैकी मिक्स करून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम आहे. आता या स्टेजला ना आपण यामध्ये आपल्याला मटकी शिजवून घ्यायची आहे, त्यासाठी आपण इथे पाणी घालणार आहोत. पाणी कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. जर तुम्हाला ही हुसळ पातळ करायची असेल तर तुम्ही यामध्ये पाणी जास्त घालू शकता किंवा तुम्हाला ही कोरडी करायची असेल तर पाण्याचं प्रमाण हे कमी करू शकता. पण आपली ही मटकी छानपैकी शिजली पाहिजे. तुम्ही बघू शकता मी इथे 1 ग्लास तरी पाणी घातलेलं असेल, 1-1.5 ग्लास, जेणेकरून आपली ही मटकी छानपैकी शिजून निघेल. आणि मी थोडीशी रश्श्याचीच बनवणार आहे. परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे आपल्या या मटकीला. तर आता इथे मी कढईवरती झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं या मटकीला छानपैकी शिजवून घेत आहे आणि गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपली ही मटकी छानपैकी तयार आहे. याला छानपैकी तवंग आलेला आहे वरती आणि मटकी देखील छानपैकी शिजलेली आहे. आता या स्टेजला मी इथे गॅस बंद करत आहे. परफेक्ट अशी आपली ही मटकीची हुसळ तयार आहे. नक्की करून बघा, लहान मुलांना तर खूप आवडते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघितला याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.